नमस्कार मित्रांनो, डोंगरावर निसर्गरम्य अशा रमणीय वातावरणात आणि पंचकृषीतला सर्वात मोठा सप्ताह असतो तो म्हणजे वैष्णवगडावर. मी गोटू आणि कृष्णा आज इकडे सप्त्यामध्ये आलो होतो. इथे भक्तांची प्रचंड गर्दी झाली होती आणि मला इकडे आपला इंस्टाग्राम परिवार सुद्धा भेटला. आणि मित्रांनो, तुमच्यासारख्या सर्वच मित्रांना भेटून माझी नेहमीच ऊर्जाच वाढते. मित्रांनो, सप्त्याचं खरं वैशिष्ट्य म्हणजे इकडे सर्व आजोबा लोक, हरिभक्त पारायण मंडळी सात सात दिवस या राहोट्यांमध्ये राहतात आणि इकडे कीर्तनाच्या कार्यक्रमासाठी भव्य असा महामंडप उभारला होता. आणि मंदिराची सजावट तर एवढी काय खास होती ना, पाहावं आणि पाहतच राहावं आणि डोळ्यामध्ये टिपून ठेवावं एवढं सुंदर मंदिर इकडे दिसत होतं. मित्रांनो, या वैष्णवगडाचं खरं वैशिष्ट्य म्हणजे आसपासच्या म्हणजे पंचक्रोशीतल्या खेड्यातील सर्वच लोक, कष्टकरी लोकांनी स्वतःच्या कष्टाच्या पैशाने उभारलेला हा वैष्णवगड आहे. आणि ह्या गडावरचं, ह्या मंदिरातलं वातावरण एवढं काय भक्तिमय असतं ना, माणूस या वातावरणात दंगूनच जातो. आणि असं म्हणतात जगातला एकमात्र असा देव ज्यांचे चरण आपण स्पर्श करू शकतो तो म्हणजेच पांडुरंग. आणि या पांडुरंगाच्या मंदिरात सर्व वातावरण असं काय भक्तिमय असतं ना, या भक्तिमय वातावरणाचा एक आनंदच वेगळा असतो, मनाला समाधान मिळतं. या मंदिरात चहूबाजूने टाळ मृदुंगाचा आवाज येत होता, सर्व वातावरण एकदम भक्तिमय असतं. आणि या भव्य अशा महामंडपात दररोज कीर्तनाचा, भजनाचा, हरिपाठाचा, रामायणाचे वेगवेगळे कार्यक्रम असतात आणि इथलं संपूर्ण वातावरण सध्या भक्तिमय आहे. आणि दररोज या गडावर कुठल्या तरी एका गावाकडून पंक्तीचं नियोजन असतं. आणि ह्या फोटोग्राफर भावांचं खूप खूप धन्यवाद, त्यांनी माझे खूप सुंदर फोटो काढून दिले.